नमस्कार मंडळी, मी सुबोध. तर आज गेले बाजारात, थंय भेटलेली मोरी, तर ती आणली. तर आज ती बनवतो. ते बघा कशी बनवतो, प्रोसेस तुमका दाखवतो. अशी मोरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यात आला लसूणची पेस्ट टाकायची एक दीड चमचो. आणि त्याच्यानंतर ह्यो घरगुती मसालो हा, तुम्ही तुमका हवं तो टाका. ह्यो दीड दोन चमचे टाकलेलो आम्ही. त्याच्यानंतर ह्यो गरम काळो मसालो हा, तो टाकायचो, मीठ टाकायचा आणि व्यवस्थित ढवळून ना अशी ठेवून द्यायची मॅरिनेट करूसाठी जरा. तोपर्यंत इकडे ना हे बघा, इकडे असं खोबरा घ्यायचा एक वाटी, एक कांदो उभो चिरून घ्यायचो, कढीपत्तो, एक टोमॅटो बारीक चिरून, धने आणि एक टोमॅ एक कांदो बारीक चिरून असं घ्यायचं, जास्त काय का लागत नाही. त्याच्यानंतर गॅस इकडे चालू करायचो. गॅसवर ठेवायची कढई आणि कढईत ना जरासं तेल टाकायचं पहिल्यांदा, जास्त नाही, थोडासाच टाकायचा. अशी करून बघा मस्त जाता. त्याच्यानंतर त्याच्यात धने टाकायचे. धने टाकून झाले ना की जरा ढवळून घ्यायचे आणि त्याच्यात कांदो टाकायचो. कांदो व्यवस्थित भाजलो ना परतून घ्यायचो असो, हे बघा असं ट्रान्सपरंट जरा झालो ना त्याच्यात खोबरा टाकायचा. खोबरा पण व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा असा असा व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा जरा व्यवस्थित भाजायचा, कच्चा ठेवता नाही. आणि त्याच्यानंतर तो काढायचा मिक्सरमध्ये आणि मिक्सराक लावून घ्यायचा बारीक, एकदम एकदम बारीक नाही राहिला तरी येत, पण असं आहे बघा या पद्धतीत लावून घ्यायचा. त्याच्यानंतर इकडे गॅस चालू करायचो, त्याच्यावर कढई ठेवायची आणि तेल टाकायचं जरा. तेल व्यवस्थित गरम झाला की त्याच्यात कढीपत्तो टाकायचो. अशी केलास ना मस्त जाता एकदम भारी. कढीपत्तो टाकलात काय तो झालो जरा गरम की त्याच्यात कांदो टाकायचो, बारीक चिरून घेतलेलो आतो. कांदो पण जरा व्यवस्थित परतून घ्यायचो. कांदो परतून झालो की टोमॅटो टाकायचो. टोमॅटो पण व्यवस्थित जरा परतून घ्यायचो आणि व्यवस्थित ना नरम होऊक द्यायचो जरा. त्याच्यासाठी ना जरा वेळ बंद झाकण लावून ठेवायचो की जरा वेळान एक दीड मिनिटात नरम होतं हे बघा असं. परत जरा ढवळून घ्यायचो असं आणि त्याच्यानंतर त्याच्यात मग जरा मीठ टाकायचं असा चवीपुरता. बघा अशा पद्धतीत करून खाऊन बघा एकदम भारी लागतं. खेच्याबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर, भाकरीबरोबर, अगदी पाव आणला तरी पावाबरोबर सुद्धा एकदम भारी जाता अशी ग्रेव्ही. आणि मोरी म्हणजे मस्तच हो, एकदम भारी लागता ती. बघा त्याच्यानंतर कांदो आणि टोमॅटो नरम झालो की त्याच्यात ही मोरी टाकायची. ताका मुशी पण म्हणतात. बघा आम्ही बारीक करूनच आणलेली मार्केटमधनं. हे बघा अशी ढवळून ना ह्याच्यात मी जरा मसालो टाकलेलो आहे, कारण मॅरिनेटच्या वेळी पण लायलेलं होतं, तुम्ही बघून टाका तुमका तिखट हव्या तसं. आणि बंद करून ठेवायचं. हे बघा जरा दोन मिनिटांनी ना ओपन केलात ना, ही बघा शिजलेली आहे मरे, हे का शिजाक जास्त वेळ लागणार नाही. हे बघा अशी पण तुम्ही खाऊक शकताय, पण आमका कसा खोबऱ्याचा कोकणातले असल्यामुळे खोबऱ्याची खाऊची सवय आहे, त्याच्यामुळे आम्ही खोबरा वापरतो. हे बघा अशी पण तुम्ही मस्त जाता, एकदम टेस्टी लागता. त्याच्यानंतर हे असा खोबरा टाकायचा वाटण आता त्याच्यात, आणि जरा व्यवस्थित ढवळून ना अजून जरा पाणी टाकायचं जरा. तुमका हवी तर तुम्ही जाड पण ठेवू शकता, हवी तर पातळ पण ठेवू शकता. आता भातावर वगैरे असेल तर पातळ करूची पडता, भाकरी बरोबर पावाबरोबर कशी खाऊची असली तर जरा जाड ठेवायची. हे बघा आता मिक्सरचा भांडा पण धुवून त्याच्यात टाकलेला. हे बघा आणि अशी करून ना बंद करून ठेवायची. अशी करा, खावा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ती. आणि लाईक करूक विसरा नको, लाईक करा. हे बघा झालेली आहे. आणि ह्याच्यात जरा ना आंबट म्हणा काहीतरी ना टाकायचं. आमच्याकडे आता सोला आहोत म्हणजे कोकम, तर आम्ही टाकतो. तुम्ही चिंच टाकलास तरी जाता, त्यांनी पण मस्त चव येता. आणि जरा वेळासाठी हे बघा मस्त जरा वेळासाठी परत ना बंद करून ठेवायची, एकदम भारी जाता. अशी करून बघा. ढवळून ना जरा वेळ बंद करून ठेवायची. आता सोला टाकलेली आहेत कोकम म्हणून जरा बंद करून ठेवायची. हे बघा एकदम भारी वास पण इतको भारी ना वाटतं आता अशीच खाऊची. तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. चला तर मंडळी बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.